हे झाड केवढं आहे राव, कसला बुडका आहे. लाल झरत हात झाला. राम राम मंडळी, कसे आहात? मस्त आहे ना? सकाळ सकाळ चाललोय जिमला. अरे गार लागते ना, बेकार गार लागते सकाळ सकाळ. <laughs> एक नाही अजून सूर्यदेवाचं आगमन झालं नाही. सकाळ सकाळ घर सोडलेले, जवळजवळ पावणे सहाला घर सोडलेले. आता निघालोय मी मुंबईला. मुंबईला चाललोय बायपासला. आणि चाललंय आपलं पन्नास साठ पन्नास साठ पन्नास साठ पन्नास सरासरी साडेसात, तरी मला अजून दीड तास लागेल. तास ते दीड तास लागेल, दीड तास नाही, साडेसात ते आठ तरी बघू काय होतंय ते. चला, बाकी कसे आहात? मस्त आहे ना? हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि तंदुरुस्त राहा. कारण का उद्या सूर्यदेवाचं जसं जसं आगमन होते तसं बघा ना व्ह्यू कसला एक नंबर येतोय राव, एक नंबर व्ह्यू, एक नंबर, सो ब्युटिफुल, मस्त आहे एकदम खास. एक नंबर व्ह्यू आला राव, एक नंबर व्ह्यू ऑरेंज एक नंबर, एक नंबर. माझा आवाज कसा येतोय काय माहित नाही, पण या समजून जरा. चला, हाताला गार मार ग्लोव्ह आल्यात घरी आता गडबडीत घ्यायचे ध्यानातच नाही. तेव्हा निमेऱ्यात आलो तेव्हा राहिले गार लागायला ना, हाताला तेव्हा कळलं की ग्लोव्ह लागले रे बाबा. फायनली सूर्यदेवांचं आगमन झालेलं आहे आणि आता इथून मी आता वरवंडे ह्या टोल नाक्यापाशी आहे, वरवंडे टोल नाक्यापाशी आहे. आणि आता सध्या हात जे असतं बघा ना, हातला कसला लाल झरत झाला, लाल झरत हात झाला. हा, भयंकर गार लागते, भयंकर. चला आता फोन करतो इथं मित्राला, वरवंडचा मित्र आहे, त्यांना फोन करायचा, निघायचं.
आलो आता इथं हॉलला आणि इथे हे हॉल आहे, एवढा काही मोठा नाही पण बरं आहे, चांगला आहे. <laughs> हे मला वाटतं इथे हॉलला हे दुसरं शूट आहे, दुसरं तिसरं शूट आहे माझं, तिसरं दुसरं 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 शूट. आता नवरा नवरी अजून आलेले नाहीत. डी जे वगैरे सगळं आलेलं आहे इथं, डी जे, बाकी इथलं वातावरण आहे सगळं पटांगण आहे पुढं. आणि समोरचे फोटोग्राफर. येताना असलं थंडी वाजली होती ना, बेकार थंडी वाजली होती येताना, गार लागलं बेकारच्या, आणि हात लाल सरस झालते, कारण का पावणे सहाला घरनं हल्लो होतो, त्यामुळं बेकार गार लागलं. तर चला आज इथं शूट आहे, दिवसभरात जेवढा व्हिडिओ करता येतो तेवढा करणार आहे. हम्म. बघू काय होतंय. आज आहे बावीस तारीख आणि आज श्रीरामचंद्रांच्या मूर्तीची स्थापना आहे अयोध्येमध्ये. तर आज या मूर्तीच्या स्थापनेनिमित्त आपल्या सगळ्या या सर्व फॅमिली परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथं शूट आहे आता, ही डेकोरेशन केलेलं आहे, इथं आपल्या लाईट्स लागलेले आहेत. अजून का तर काकाचं अजून काही वेळ नाही, अजून काही मेळच नाही, काका काका पण आलेले नाहीत आणखी. आणि उशीर होत चाललेला आहे कामाला, अजून कोणच नाही. नुसतं जात नवरा नवरी तर आले ते अजून काका नाहीत आलेले. जसं होईल तसं तर आता करायचंच आहे. चला ऐंशी नव्वद टक्के तर काम झालेलं आहे. आता राहिलेलं शेवटचं कपल आणि त्यांच्या आता घरी जाऊन गृहप्रवेश घ्यायचा आहे. पण आता त्यांचं आता थोडंसं अजून काम चालू आहे. काम काम म्हणजे निवांत बसले ते आपले, पण उरकायला पण आता ते कधी उरकते ते त्याच्यावर डिपेंड आहे. बघू आता काय होतंय ते. आता त्यांचं कपल घ्यायचं म्हणलं तर जोरदार पण म्हणतोय अहो घरी घेऊन कपल, आता घरी घेण्याचा आता काय अर्थ नाही, <laughs> जास्त उशीर होईल. तर बघू काय होतंय ते. आणि सगळे निघाय तर लाग सगळी निघायला लागली, ती चालले ती आपापल्या मार्गाने सगळेजण.
तर बघूया काय होतंय ते. कसं एकटं असल्यामुळं, परत दोघं असल्यामुळं परत बाकीचं त्यांचं व्हिडिओ आपलं करणार व्हिडिओ कोण नाही, त्यामुळे मोठा प्रॉब्लेम. आता भविष्यातलं तर चाललं नियोजन, आता एक जोडदार संघ घ्यायचा आणि आपलंच व्हिडिओ करणार पाहिजे. <laughs> तर बघू जर भेटला तर चाललंय नियोजन कसं करायचं ते, पण त्याला पण बोलवून जरा वगैरे कसं पाहिजे ते हे सगळं सेटअप. ठीक आहे, तर चला बघू काय होते. का काय बोलायचं असलं की मेसेज थाप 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 मेसेज येतात. पाठीमागं सगळं अगेन्स्ट येतोय. लोकेशन आहे इथं नवरा नवरीचं फोटोशूट करायचं म्हणलं होतं ह्या जागेवर. ह्या इथं पलीकडं ह्या बॅकग्राऊंडला घ्यायचं होतं, पण बॅकग्राऊंड पण असं नाही, पण आता तिथं कंस्ट्रक्शन चालू आहे तिकडं पलीकडं, ते पण आता कंस्ट्रक्शन काय चालू आहे काय माहिती, ते पूर्ण झाल्यावरच कळेल काय चालू आहे ते. चला कशात नडले काय माहीत नाही, आता जाऊनच बघावं लागेल कशात नडले ते. आला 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 नाही फिफ्टी लावून आले, फिफ्टी आले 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 आले. टाकूया उरकून आता दहा पंधरा मिनिटाचं काम आहे. हे जोडदार डक्काव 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 डक्काव.
टकाव टकाव टकाव.
तर आता सगळं शूट झालेलं आहे. आता चालतो नवरीच्या घरी, आपल्या नवरदेवाच्या घरी शूट आलो. आणि हे आहे उजनीमध्ये घर, नवरदेवाचं घर पण इतकं जबरदस्त आहे ना, मस्त आहे. कारण रात्री येणार कारण त्यांचं हे पाठीमागचं घर आहे, जबरदस्त आहे. हे बघा, हे पाठीमागचं घर आहे सगळं मोठं घर आहे, मोठं. गबाळ आलेलं खाली करते ती. उजनीचं घर आहे, रस्ता ही उजनीला जाणारा आणि इथून ही लवळला जाणारा रस्ता. कसलं घर आहे जबरदस्त निष्ठा, कसला जबरदस्त सनसेट.
काढायची ते बघून काय काढायचं
आव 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 हा हा हो
काढावा का ब्लॅक अँड व्हाईट फोटो काढता आम्हाला फोटो
हा जबरदस्त. हे झाड केवढं आहे राव, कसला बुडका आहे, लय मोठे लय दिवसाची झाडं दिसतात ही.
ह्याच्यापेक्षा मोठा असतो एवढं काय बाय.
कसलं कसला हो का ही पण ही
हा तो वेगळं जात आहे, डबल डबल पिपळ आहे.
लय मोठी मोठी झाडं आहेत राव हे.
चला झालो आता, आता निघालेलो आहे.
होय.
पण जाता जाता म्हणलं सनसेट बघितला, काय जबरदस्त सनसेट दिसतोय. पण ए झटके का देताय गाडीला? गेले गेले. <laughs>
ए फुल भले तुझी आली बघ. हो. बघ हात करते.
हो टाटा टाटा नाही म्हणून एक नंबर दिसतोय सनसेट.
टाटा कर.
लय बुडकं मोठं मोठं आहेत हो, लय जुन्या चिच आहे त्या जुन्या. हे वडाचं जा पिंपळात झाड दिसतंय, पिंपळात
ह्याच्यात ते पण बोलते
होय ना?
ये रे.
कसला जंगल एरिया आहे सगळा. ही गाडी द्यायला नव्हती पाहिजे, मी चालवायला पाहिजे होती गाडी. <laughs> भारी भारी भारी, एक नंबर. ऍक्सिडेंट होते होते बच्चे. आता दुरोळा कोण आहे? गेले दुरोळा खचायची पळाली आता ते दुरोळा दुरोळा दुरोळा. टुमटुमीत आहे, मस्त घर बांधलेलं आहे. उजनी गाव आहे ना हे? हे माढा तालुक्यातलं हे उजनी गाव आहे, उजनी जुनं मंदिर आहे हे. हे गाव अजून विकसित जेवढं दिसत नाही गाव बरं का पण.
हा सरपंच तुम्ही गावाला सांगायचं.
आ
सरपंच हा गावाचा निर्देशन करा गाव.
<laughs> एवढं विकसित झालेलं नाही गाव पण. शाळा आहे ना ही उजनीची शाळा. रट्याची रट्या झाड आहे ती केळीची, रट्याची रट्या. सनसेट सनसेट खूपसूरत आहे, खूपसूरत. अयो बाबा, वॉटर क्रॉसिंग. शेत रस्ते, खड्यात रस्ते आहेत का रस्त्यात खड्या काय कळना. अयो देवा, अयो ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टर आला.
इथून जरा वेगळा दिसतोय पण मला सनसेट. तिकडून वेगळा दिसतो होता, आता इकडून वेगळा दिसतोय, पण काय दिसतोय जबरदस्त, एक नंबर. पाणी गोष्टी मारती मोटर. हो का, ही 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 रस्ता हे राव. अयो लय कंड व्हिडिओ करायला लागली गाडी ओढते. अयो
घ्या आता.
गाणी एवढं. हे कुठलं गाव आलं?
होय होय होय
होळ होले होले होले
होय.
होले होले ओले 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 ओले. पाणी टाकी केवढी राव, रटे रटे किती मोठी टाकी आहे पाण्याची. ज्ञान गुण सागर जय कपीशती अंजनी अयो रस्ता बायोने पाणी जरा खस्ता गलगले चालवतोय रस्ता.
पुढे
महिन्या पंधरा दिवसांनी काढा येतोय गो. होले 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 ओले होले होले.
कसं आहे रोड कसे आहे?
व्हिडिओ झाला, व्हिडिओ सनसेटचा व्हिडिओ घेत होतो. नेमा एका साईडने सनसेट आणि एका साईडने ही रोड, तिकडून ते आले. वाव पक्षी, wow yellow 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 yellow. आहा कसा कंडी येतोय गाडी, व्हिडिओ करायला लागले की.
केवढी केवढी मोठी केवढी मोठी बाग आहे ही. तिथून जी इथपर्यंत म्हणजे पाच सहा एकर झेंडू असेल की, पाच एकर असेल की, तीन असला बंगला आहे. ह्या शाबास.
हा हा गावात हा
फायनली सूर्यदेव बाप्पा गेलेले आहेत, मावळलेले आहेत.
काय काय काय?
पण शेड काय जबरदस्त दिसते. हे गुड मॉर्निंग. आता आहे दुसरा दिवस आणि काल का नाही परत उशीर झालता पार्टीच्या घरी, परत तिथनं यायला परत मित्राच्या घरी त्याचा डाटा वगैरे सगळं कॉपी करायला परत अजून साडेसात आठ वाजल्या होत्या. परत तिथनं परत काय ब्लॉग केला नाही, पूर्ण अंधार पडला होता आणि काय म्हणलं ब्लॉग करायचा, परत काय दाखवता पण येत नाही. त्यामुळं परत काय म्हणलं ब्लॉगच करावा. आणि जेवढा ब्लॉग झाला आहे जरा मोठा हो, सात आठ दहा मिनटाचा हो, पंधरा मिनटाचा हो, काय जेवढा असेल झालेला असेल ब्लॉग, ह्या हा ब्लॉग आता पूर्ण करतोय. हा ब्लॉग काय काय नाही, ह्या ब्लॉगमध्ये जर काय तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबच्या शेजारची बेल आयकॉन घंटा दाबा. ह्या ब्लॉगमध्ये काय नाही, काल काल शूटला गेलतो लग्नाच्या, थोडंफार शूट केलेलं आणि तिथून नवरदेवाच्या घरी गेलतो आणि घरी जाताना काय शूट केलं नव्हतं, पण घर नाही येताना शूट केलेलं नाही. नेचर आणि त्यातला व्ह्यू जे होतं आणि तिथलं लोकेशन होतं, लोकांचे जे घरही वगैरे तुम्हाला दाखवलेले आहेत, थोडीशी नवरदेवाचं घरही दाखवलेलं, जबरदस्त आहे. जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. इथं बरं, चला भेटूया पुढच्या नेक्स्टला. हां, इंस्टाग्राम पण पण फॉलो करा ना, करा इंस्टाग्रामवर पण फॉलो, फेसबुकवरला पण फॉलो करा, कारण ही जी व्हिडिओ आहेत मी फेसबुकला पण टाकणार आहे आणि इंस्टाग्रामवर पता जी का आता जिथं जाईल तिथं मी पोस्ट पोस्ट पण असतात, म्हणून लाईक करा. चला.